महायुतीचे सर्व नेते माझे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि माझ्या भगिनी पंकजा तई आणि माझे असंख्य लाखो जीवाचे सहकारी ज्यांनी ही निवडणूक पूर्णपणाला हातात घेतली आणि ज्यावेळेस आता पहिल्या सोळा फेरीचा आपण निकाल पाहतोय त्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलक सहकार्यानेच सा हाती घेतली नव्हती तर या रवीमैदनात मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती आणि जात पा धर्म याच्यावरती जी मागच्या काळातली निवडणूक झाली ती सर्व यावेळेस जाती पातीच धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माघ ही मायबाप जनता उभं राहिली मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरीपर्यंत थांबावं लागेल पण कारण आतापर्यंत धुळे विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहुना रेणापूर विधानसभाच्या मतदारसंघामध्ये ज्या विजयी उमेदवारांनी मत घेतली त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मत घेतली तिथे दहा फेऱ्या आणखी बुजणं बघेल सोळा सोळा झाले हे सगळे एकत्र हे सगळा निकाल आतापर्यंत जे दिसतोय ते नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल आहे पण सव्वीसाव्या फेऱ्यानंतर हा विजयाची वाटचाल जी आहे त्याच्यावरती सिक्कामर्तब होणार आहे मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतोय की महायुती सत्तेत येणार क्लीन स्वीप येणार हे माझा शब्द आहे क्लीन स्वीप येणार आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती माथेने पूर्ण केला हा कौल आम्हाला मान्य नाही आता हे हो काही जरी केलं तर दे त्यांना मान्य नाही आता ही मतमोजणी सुद्धा म्हणून हायकोर्टात पिटिशन मला वाटतंय की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात फक्त परळीच आहे की ज्याची मतमोजणी थांबवा म्हणून पिटिशन हायकोर्टात याच्यावरून त्यांची मानसिकता ते सकारात्मक मानसिकतेतून निवडणूक लढण्यासाठी आलेलेच नाही त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेचं इथल्या मातीची सगळ्याची बदनामी करायची त्याच्यासाठी आलेली त्यांची जागा या ठिकाणी पहिल्या चौदा फेरीतच दाखवून दिलेली मायबाप जनतेनी हो ताकद लावली होती तुम्हाला पराभूत करण्यासाठी ताकद लावली होती त्याच्यानंतर इथली मायबाप जनता काय करते था था। ये पहले से मैं कहता था चुनाव आचार संहिता में महायुति की क्लीन स्वीप आएगी रहा सवाल बीड जिले का बीड जिले में हम लोकसभा का चुनाव हारे उस समय अलग माहौल था और इस चुनाव में हमने इस तरीके से प्रचार किया कि भाई जब पात और धर्म के नाम पे वोट नहीं देना है बल्कि विकास के मुद्दे पे यहाँ पे वोट देना है ये पिछड़ा जिला है इसको अगर आगे लाना है तो ऐसी राजनीति जात पात धर्म की करके कुछ फायदा नहीं है और यही लोगों के समझ में आया इसलिए भीड़ में एकाध दूसरी सीट आगे पीछे चल रही वो भी हम जीत जाएंगे और मैं परली वैद्यनाथ की इस चुनाव के क्षेत्र के सभी मतदाताओं को उनके एहसान कैसे चुकाऊं? शायद मैं उसी एहसानों में ही इस दुनिया से चला जाऊं। इतना बड़ा एहसान उन्होंने मुझे किया है और जिन जिन लोगों ने यहाँ परली वैद्यनाथ की मिट्टी को चैलेंज किया था चुनाव में उनकी जगह यहाँ के मतदाताओं ने दिखाई है इस बार कौन सा मंत्री पदिए मुझे मालूम नहीं मंत्री पद रहे ना रहे जो नेता अजीत दादा और मेरे सभी नेता मुझे निर्णय करेगे उच वाचन माझ्या माहितीने दहा फेरे अजून राहिलेल्या या ठिकाणी महायुतीचे सर्व नेते माझे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब माझ्या भगिनी पंकजाताई आणि माझे असंख्य लाखो जीवाचे सहकारी ज्यांनी ही निवडणूक पूर्णपणाला हातात घेतली आणि ज्यावेळेस आता पहिल्या सोळा फेरीचा आपण निकाल पाहतोय त्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलक सहकार्यानेच हाती घेतली नव्हती तर या रळी वैद्यनात मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती आणि जात पात धर्म याच्यावरती जी मागच्या काळातली निवडणूक झाली ती सर्व यावेळेस जाती पातीच धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माघ ही मायबाप जनता उभं राहील मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरीपर्यंत थांबावं लागेल पण आहे कारण आतापर्यंत धुळे विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंबहुना रेणापूर विधानसभाच्या मतदारसंघामध्ये ज्या विजयी उमेदवारांनी मत घेतली त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मत घेतली तिथे दहा फेरे आणखी बुजणं बाकी सोळा सोळा झाले हे सगळे हे सगळा निकाल आतापर्यंत जे दिसतोय ते नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल आहे पण सव्वीसाव्या फेऱ्यानंतर हा विजयाची वाटचाल जी त्याच्यावरती सिक्कामरतो होणार मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतोय की महायुती सत्तेत येणार क्लीन स्वीप येणार हे माझा शब्द आहे क्लीन स्वीप येणार आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती माथेने पूर्ण केला आता हे हो काही जरी केलं तर त्यांना मान्य नाही आता ही मतमोजणी सुद्धा थांबवा म्हणून हायकोर्टात पिटिशन मला वाटतंय की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात फक्त परळीच आहे की ज्याची मतमोजणी थांबवा म्हणून पिटिशन हायकोर्टात केली याच्यावरून त्यांची मानसिकता बघा ते सकारात्मक मानसिकतेतून निवडणूक लढण्यासाठी आलेलेच नाही त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेच इथल्या मातीची सगळ्याची बदनामी करायची त्याच्यासाठी आलेले त्यांची जागा या ठिकाणी पहिल्या चौदा फिरीतच दाखवून दिलेली मायबाप जनते हो यांनी मोठी होती तुम्हाला पराभूत करण्यासाठी त्याची ताकद लावली होती त्याच्यानंतर इथली मायबाप जनता काय करते हे आता ये पहले से मैं कहता था चुनाव की आचार संहिता लगने से पहले मैंने कहा था कि महाराष्ट्र में महायुति की क्लीन स्वीप आएगी रहा सवाल बीड़ जिले का को, बीड़ जिले में हम लोकसभा का चुनाव हारे उस समय अलग माहौल था और इस चुनाव में हमने इस तरीके से प्रचार किया कि भाई जात पात और धर्म के नाम पे वोट नहीं देना है बल्कि विकास के मुद्दे पे यहाँ पे वोट देना है ये पिछड़ा जिला है इसको अगर आगे लाना है तो ऐसी राजनीति जात पात धर्म की करके कुछ फायदा नहीं है और यही लोगों के समझ में आया इसलिए भीड़ में एकाध दूसरी सीट आगे पीछे चल रही वो भी हम जीत जाएंगे और मैं परली वैद्यनाथ की इस चुनाव के क्षेत्र के सभी मतदाताओं को उनके एहसान कैसे चुकाऊं शायद मैं उसी एहसानों में ही इस दुनिया से चला जाऊं इतना बड़ा एहसान उन्होंने मुझे किया है और जिन जिन लोगों ने यहाँ आके इस परली वैद्यनाथ की मिट्टी को चैलेंज किया था चुनाव में उनकी जगह यहाँ के मतदाताओं ने दिखाई है इस बार कौन सा मंत्री पद लेने की देखिये मुझे मालूम नहीं मंत्री पद रहे न रहे जो नेता अजीत दादा और मेरे सभी नेता मुझे निर्णय करेंगे उस बात से हम चलेंगे माझ्या माहितीने दहा फेऱ्या अजून राहिलेल्या या ठिकाणी महायुतीचे सर्व नेते माझे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आदरणीय भाऊ फडणवीस साहेब आणि माझ्या भगिनी पंकजाताई आणि माझे असंख्य लाखो जीवाचे सहकारी ज्यांनी ही निवडणूक पूर्णपणाने हातात घेतली आणि ज्यावेळेस सोळा फेरीचा आपण निकाल पाहतोय त्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलक सहकार्यानेच हाती घेतली नव्हती तर या रळी मतदार मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती आणि जात पात धर्म याच्यावरती जी मागच्या काळातली निवडणूक झाली ती सर्व या वेळेस जाती पातीच धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माघ ही मायबाप जनता उभं राहिली मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऐतिहासिक विजयासाठी सव्वीसाव्या फेरीपर्यंत थांबावं लागेल पण विक्रम होत आहे कारण आतापर्यंत पुणे विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये किंवा होणार आहे नापूर विधानसभाच्या मतदारसंघामध्ये ज्या विजय उमेदवारांनी मत घेतली त्यामध्ये आताच तुम्ही दुप्पट मत घेतली तिथे दहा फेरी आणखी मोजलं बाकी आहे सोळा हे सगळे हे सगळा निकाल आतापर्यंत जे दिसतोय ते नक्कीच एक ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल पण सव्वीसाव्या फेऱ्यानंतर हा विजयाची वाटचाल जी त्याच्यावरती सिक्कामोर्तब होणार आहे मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतोय की महायुती सत्तेत येणार क्लीन स्वीप येणार हे माझा शब्द आहे क्लीन स्वीप येणार आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती माथेने पूर्ण केला विरोधक म्हणतात की हा कौल आम्हाला मान्य नाही आता हे हो काही जरी केलं तर दे त्यांना मान्य नाही आता ही मतमोजणी सुद्धा थांबाव म्हणून हायकोर्टात पिटिशन मला वाटतं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात फक्त परळीच आहे की ज्याची मतमोजणी थांबा म्हणून पिटिशन हायकोर्टात केलं याच्यावरून त्यांची मानसिकता बाबा ते सकारात्मक मानसिकतेतून निवडणूक लढण्यासाठी आलेलेच नाही त्यांना इथं इथल्या मायबाप जनतेचं इथल्या मातीची सगळ्यात